नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 जून 2025 रोजचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 1060 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेली 185 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती बाबुळगाव लातूर या ठिकाणी अवकालेली 400 क्विंटल, जास्तीत दर 6735 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 218 क्विंटल, जास्तीत दर 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6360 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर 7022 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.